जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचाराचा वेळ आता थोडा वेळ राहिलेला आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये हा प्रचार आहे. सगळेच उमेदवार आपापल्या पद्धतीनं प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करत आहेत. याच अनुषंगानं लातूर ग्रामीणमध्ये असलेल्या काटगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये आपण या ठिकाणी सध्या फिरत आहोत, राऊंड मारत आहोत, वेगवेगळ्या गावांना गाठी भेटी देत आहोत आणि या माध्यमातून समजून घेत आहोत काय नेमके विकासाचे मुद्दे आहेत. या अनुषंगानंच आज आपण सामनगाव या ठिकाणी आलेलो आहोत. बरेचसे नागरिक आता या वेळेला आपल्याला इथे भेटलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि समजून घेणार आहोत की काय नेमके इथले विषय आहेत. आपल्यासोबत एक नागरिक आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
तुकाराम झुंजारे.
बरं, मग आता आपण सामनगावमध्ये आहोत. काय नेमके सामनगावमध्ये प्रश्न आहेत, काय अडचणी वगैरे आहेत का इथं?
अडचणी काही नाही का, पूर्ण गावातला विकास झालेला आहे.
बर बर हम्म, हम्म,
पाणी, लाईट, रस्ता, कुठंही चिखल, कुठं न खडक राहिलेलं नाही.
हम्म. बर बर हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण गावामध्ये विकास चांगला झालेला आहे.
झालेला आहे चांगला. बरं, मग आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. तर काय वाटतं एकंदरीत कुठल्या पक्षाचं सध्या वातावरण इथं आहे?
वातावरण सध्या BJPचंच आहे.
बीजेपीचं आहे.
हां, नाथशे देशमुख संबंधातले आहेत, चांगला माणूस आहे, त्याच्यामुळं लोकांची भावना नाथशे देशमुखकडं आहे.
का तसं वाटतं बीजेपीचं आहे? बर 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, मग इथं शेतरस्त्यांचे वगैरे सगळे कामं झालेली आहेत का?
शेतरस्ते चालू आहेत का मग हे?
चालू आहेत. ओके.
आता हां,
बरं, मग गावाला जोडणारे काही रस्ते खराब दिसले आम्हाला येताना त्याचं?
रस्ते खराब आहेत, पण आता 1.5 वर्षाचं झालं आपले रमेश आप्पा आमदार होऊन.
हां. बर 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 हम्म, हम्म. बर
1.5 वर्षामध्ये का आता पावसाळा झाला 6-7 महिने, आता पूर्ण रस्ते चालू करणार.
हम्म, हम्म, हम्म. बर, तसा शब्द दिला आहे तुम्हाला.
शब्द दिला आम्हाला,
ठीक आहे, म्हणजे एकंदरीत तुम्ही कामावर समाधानी आहे त्यांच्या आणि निवडून भारतीय जनता पार्टीची उमेदवार येतील असं वाटतं तुम्हाला.
हा समाधानी आहो. हो हो.
ठीक आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की बरेचसे कामं इथं झालेले आहेत. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. काय नाव आहे सर आपलं?
शिवानंद बुलबुले.
बरं, काय करता तुम्ही?
शेती.
शेतीच करता. ठीक आहे. या परिसरामध्ये मग शेतरस्त्याचे किंवा शेतकऱ्यांना पाण्याचे, लाईटचे प्रश्न काय अशा अडचणीचे आहेत का?
नाही नाही, रस्त्याचे तर प्रश्न आहेत.
हम्म.
म्हणजे आता हे जे ऊसाचे वाहनं जाऊन जी होते रस्ते, समजा रमेश आप्पाने ते आमचे जे मेन गावचा प्रश्न म्हणजे भोयसमुद्रा रस्ता, तर ती रमेश आप्पाने मागं निधीतून त्यांनी काम केलं होतं, पण ती ह्या ट्रॅक्टरच्या वाहनानं हे खराब झालेलं आहे.
हम्म, हम्म. बर, हां हां. हम्म.
मग काल परवा रमेश आप्पा आल्याच्या नंतर मी म्हणजे गावाच्या वतीनं सांगितलं की बाबा तुम्ही केलेला रस्ता ही वाहनानं खराब झाला आहे, तर तेवढं हे करा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी म्हणजे काय हरकत नाही, एवढं आता ही आचारसंहिता संपल्याच्या नंतर ती काम मार्गी लावू.
हम्म, हम्म. बर.
आणि ही तुम्ही जी आता म्हणला की ही गावातले, अगर हे गाव प्रत्येक गावातली हीच नाही, ह्या मतदारसंघामध्ये रस्ते चाळण झाले ही 100% खरं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पर आतापर्यंत जी आहे 15 वर्ष झालं कोण आमदार होतं हे आपल्याला तिकडे जायचं नाही.
हम्म, हम्म.
आता ही वर्ष 1.5 वर्ष झालेलं आहे रमेश आप्पाला येऊन, लगेच त्यांनी काय जादूची कांडी नाही की त्यांनी लगेच ही रस्ता ओके करावा.
हम्म, हम्म. हां.
त्यांनाही वेळ द्यावा लागेल. ह्यांच्यासाठी 15 वर्ष दिलेत, ह्यांच्यासाठी एवढे 5 वर्ष.
हम्म,
आणि बाळ मालक जे आहेत आमच्याकडे बाळ मालक म्हणतात, देशमुख साहेब जे आहेत नाथशे मालक, मालकच म्हणून संबोधतात.
बर बर.
आणि ती कसं आहे, लहान थोरापर्यंत त्यांचा संपर्क आहे. आज ती निवडणुकीला उभारलेत असं म्हणून नाही, त्यांचा संपर्क कसा आहे लहान थोरापर्यंत. आता काल परवाचा म्हणजे असं लहान जरी लेकरू असलं तरी त्याला आदरानं बोलणं करणं सगळं आहे. मला बाकीचे पुढले कसे आहेत ह्याला मला सांगायचं नाही, फक्त आपला जे भाजपचा जे
कोण आहे तर विरोधामध्ये कोण थांबले उमेदवारी कोणाच्या?
वैजनाथ शिंदेचे सुनबाई आहेत.
बर बर, ठीक आहे. म्हणजे इथं चांगली ठसल दिसते आपल्याला.
ठसल आहे, ठसल आहे, निब्बर ठसल आहे. ती बी त्यांचे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मालकाकडं पैसा नाही, पर म्हणजे धनशक्ती आणि जनशक्तीची लढाई आहे, मग त्याच्यामध्ये जनता ठरवेल.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्यासोबत आणखी काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
शरणा पाजून झाले.
बर, काय म्हणतं एकंदरीत इथलं वातावरण कसं आहे?
मस्त नंबर एक आहे बघा साहेब.
चांगलं आहे.
हो, नंबर एक आहे. पाणी कमी नाही, लाईट कमी नाही, रोड चांगले आहे, सगळं चांगलं आहे.
बरं, इथं निराधारांच्या पगारीचा लाभ सगळ्यांना भेटतोय का?
चालू आहे. हो, लाभ सगळ्याला भेटतो.
का कोणाचं बंद वगैरे पडलेत का अशात काही
काही नाही, नाही नाही, बंद नाही, काही नाही, काही नाही, सगळ्यांना चालू आहेत पगारी.
आहे सगळं व्यवस्थित?
हो हो, चालू आहे.
बरं, आता एक जण बोलताना सांगितलं आपल्या गावातलं की आमदार रमेश आप्पा कराड यांच्या माध्यमातून बरीचशी कामं झालीत. त्यांचा संपर्क आहे का या गावामध्ये?
आहे की.
येतात का कधी मध्ये इकडे?
हो, कवा बाबा येते सांगतेच.
बर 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 बर.
चांगले आहेत रमेश आप्पा बी, नंबर एकला आहेत.
मग बर, कोण उमेदवार येईल वाटते मग निवडून आता इथून?
हां हां, बाळमालकाची माणसं.
कोण उमेदवार कोण निवडतील वाटते? बर बर, तेच निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
हो हो, 100% तीच येणार.
ठीक आहे, ठीक आहे.
हो हो,
म्हणजे त्यांना काही त्यांनी सांगितलेलं आहे की ते सगळ्या निराधारांच्या वगैरे पगारी सगळे व्यवस्थित सुरू आहे.
चालूच आहे.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. काय नाव आहे सर?
दिलीप कांबळे, सामनगावचा आहे सर.
बरं, गाव कोणतं हेच आहे का? बरं, ठीक आहे.
सामनगावची.
काय म्हणता एकंदरीत इथले काय मुद्दे वगैरे आहेत?
एकंदरीत सर, आता BJPच्या माध्यमातून आमचे सहकारी मित्र ईश्वर बुलबुले हे सरपंच आहेत, त्यांचे मिसेस.
बर बर. हम्म.
मग त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो गावचा पूर्ण विकास झालेला आहेच.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आप्पा आमदार झाल्यामुळं त्यांचाही काही निधी आलेला आहे इथं.
हम्म, हम्म.
आणि जे काही कामं राहिलेले आहेत ते कामंही पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेले आहेत.
हम्म, हम्म.
सारखं संपर्कात आमच्या सरपंचाचे असतात.
हम्म.
एकंदरीत इथलं विकासाचं जे माध्यम आहे ह्या गाव सामनगावचं ते पूर्ण झालेलं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये काय नाही, गावच्या अंतर्गत रस्ते असतील, शमशानभूमीचे प्रश्न, बोधिविहाराचे प्रश्न, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
फंडातून ते कामं होणारच आहेत. एकंदरीत गावचा विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं, लाईट, वीज, नाले, रस्ते पूर्णपणे झाले आणि त्या पूर्ण कामावरती पूर्ण समाज तुम्हाला सांगतो समाधानी आहे.
बर.
एकंदरीत BJPसाठी हे वातावरण पोषक आहे.
हम्म, हम्म,
भविष्यकाळामध्ये ही दोन्ही उमेदवारी लागतील याच्यामध्ये काही शंका नाही.
हम्म. आपल्यासोबत सामनगावचे नागरिक ईश्वरजी बुलबुले इथं आहेत. सर, काय सांगाल, जे एकंदरीत आता प्रचार काही वेळानंतर बंद होणार आहे, सध्याची परिस्थिती कशी आहे, कसं वातावरण आहे?
प्रथमतः आमच्या या छोट्या गावामध्ये महाराष्ट्र जीवन न्यूजची चॅनलची तुमची टीम आली त्याबद्दल तुमचे सर्वात पहिले मी अभिनंदन करतो.
हम्म. हम्म.
आज जवळपास 10 वाजता आचारसंहिता संपत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जवळपास ही जिल्हा परिषद सर्कल जे आहे ते अति सेन्सिटिव्ह आजपर्यंत मानलं जायचं, परंतु आता नामदार श्री रमेश आप्पा कराड साहेब यांची म्हणजे निवडून आल्यापासून, आमदार झाल्यापासून ह्या जेवढी बी गावं आहेत त्या गावाचा 100% कायापालट झाला आहे. आता माझंसुद्धा गावचं उदाहरण धरलं तर माझ्या सोबत पत्नी प्रीती बुलबुले हे सरपंच आहेत गावच्या आणि मी कंटिन्यू प्रयत्नशील असतो की माझ्या सर्व म्हणजे जी काही एक टीम वर्क आहे की जी गावातले काही ना काही समजा नवनवीन कामं करायचे, ती इच्छाशक्ती ज्याची चांगली आहे त्याला सोबत घेऊन मी प्रत्येक म्हणजे विकास कामाला मी हात घालायचा प्रयत्न करतो.
ठीक.
आता बरेचसे कामं गावांतर्गत जर बघितलं तुम्ही तर जवळपास सगळे म्हणजे कुठेही 5 फुटाचं बोळसुद्धा राहिलेलं नाही.
बर.
रस्त्याचे झाले, नाल्याचे राहिले, उर्वरित 1-2 ठिकाणचे आहेत कामं. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा जिल्हा परिषद मार्ग आहे, ह्याच्यासाठी आपण निवेदन दिलं होतं, पण थोडंसं आमच्याकडून मिस्टेक झाली होती, कारण ही तांदूळवाडी ते सामनगाव रस्ता आहे आणि ह्या सामनगाव तांदूळवाडी रस्त्याला आपण सुरुवात तांदूळवाडी सामनगाव असं म्हणजे लेखी दिल्यामुळं सुरुवातीला 20 लाखाचं बजेट आलं, 19 लाख .5, तर ती आपण जवळपास 300 मीटर तिकडून काम झालेलं आहे.
बरोबर. बर.
आता इथून जे आहे ते 2 पुलाचं काम आणि त्याच्यानंतर ह्या रस्त्याच्या कामासाठी आपण जवळपास 3 कोटीची मागणी केलेली आहे आणि <coughs> ही गडकरी साहेबापर्यंत सुद्धा आपण प्रयत्न केलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. बर.
आणि नक्कीच आता DPDCची काल परवा बैठक झाली, त्या बैठकीमध्ये हे सांगितले नंबर 1च्या यादीमध्ये सामनगाव तांदूळवाडी रस्ता, सामनगाव सॉरी मांजरी गातेगाव रस्ता, मांजरी चिंचोली रस्ता हे प्रामुख्यानं समजा जाळं चालू.
ठीक, म्हणजे बरेचसे काम या ठिकाणी झालेले आहेत. बरं, मग आता काय उमेदवार या सर्कलमधले जिल्हा परिषदचे उमेदवार आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार कसे कसे आहेत, काय नाव आहे त्यांचं?
सुरुवातीला म्हणजे नाथसिंह देशमुख यांच्या मंडळी सुवेत पत्नी, कारण नाथसिंह देशमुखांचं जवळपास या 10-12 खेड्यामध्ये एक चांगलं वलय आहे. त्यांचं बाळ म्हणण्याचं ना तर खरंच ते म्हणजे बाळासारखं म्हणजे एवढं म्हणजे लहान बाळासारखं त्यांचं म्हणजे वर्तन असतं, प्रत्येकाला प्रेमानं बोलणं, हट्टानं बोलणं, हक्कानं बोलणं, अशा पद्धतीची आता त्यांची म्हणजे उमेदवारी आमच्या पक्षाला सुद्धा वरदान ठरलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा चांगलं पाठबळ मिळणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून समजा रमेश आप्पा तर आहेच पावलं पावली प्रत्येक गोष्ट, असं एकही यादी नाही की त्या यादीमध्ये समजा सामनगावचं नाव नाही. त्याच्यामुळं त्यांचे भरपूर आमच्या गावावर भरपूर उपकार आहेत, त्याच्यामुळं गाव विसरणार नाही 100%. आज गावची जी काही समजा इतर कामं राहिलेले आहेत, आता जवळपास आमच्या गावाला स्मशानभूमी नाही, तर स्मशानभूमीची 8 प्रतीत आपण मागणी केली. प्रत्येक डिव्हिजनला आपण दिलेलं आहे. त्याच्यातून 1 एकर जागा म्हणजे बौद्ध बांधवांना आणि समजा लिंगायत समाज ह्या दोघांना पण 1 एकर जागा अशी प्राप्त झाली आहे.
बर
त्याचं म्हणजे 10 लाखाचं आपल्याला म्हणजे फंड पण मिळालेला आहे. त्याला आता आचारसंहिता असल्यामुळं आपण समजा कामं करू शकत नाही.
बर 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 मग एकंदरीत पंचायत समितीला पाहिलं तर उमेदवार कोण आहेत पंचायत समिती?
तर पंचायत समाधान पवार.
बर बर मग काय वाटतं यावेळेस निवडून याच्या आधी कोण होते, म्हणजे कुठल्या पक्षाचं होते याच्या आधीचं, म्हणजे काँग्रेस होते का?
ह्याच्या तुम्हाला रिअल सांग का, कारण आतापर्यंतच्या कारकिर्दीत मला म्हणजे नाव ठेवायचं नाही, कारण जे चांगलं करते प्रामाणिक त्याला चांगलं म्हणायला काही म्हणजे स्वातंत्र्य आहेच.
हां, उमेदवार. हम्म.
ह्याच्या अगोदर समजा कोण होतं काय होतं असं म्हणजे लक्षात सुद्धा नाही, काँग्रेसचेच होते.
नाही, कुठल्या पक्षाचे होते समजा, पक्ष काँग्रेसचे होते. ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हां, आणि गेली 8 वर्ष झालं निवडणुका नसल्यामुळं ती म्हणजे विसरून गेलेत.
हम्म,
कारण कसं आहे, आज जर कार्यशील सरपंच असला एक भाग, आता गेले 6 महिने वैयक्तिक समजा काही अडचणीमुळे मी थोडं दुर्लक्ष गावाकडे, प्रत्येकजण ही 6 महिन्यात विसरतात लोक, तुम्ही तर म्हणजे 8 वर्षाचं सांगताय.
हम्म, हम्म.
त्याच्या
नाही, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याला हे पाहायचं होतं की याच्या आधी कोण होतं इथून निवडून आलेले सदस्य, म्हणजे कुठल्या पक्षाचे. मग आता हे हां, तर शेवटी एवढाच प्रश्न आपल्यासाठी की आता काय वाटतं एकंदरीत यावेळेस इथं सीट लागेल वाटते का भाजपची?
100% शुअरली आहे. कारण कसं आहे, नाथसिंह देशमुख असतील, रमेश आप्पाचे समजा प्रत्येक गावचे कामं असतील, त्या कामाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल, बरंच निराधारच्या पगारी, कारण पहिलं जे होते निराधारच्या पगारी कमी प्रमाणात होत्या.
हम्म, हम्म,
आता भारतीय जनता पार्टीचं शासन आल्यापासून म्हणजे संख्या जर ते गावात जर एक 7 असतील तर आज जवळपास 20, 25, 40पर्यंत मर्यादा आहे.
हम्म, ठीक.
आणि प्रत्येक म्हणजे ह्याला तुम्ही गाय गोठा असेल, गोठा आहे, विहीर आहे, प्रत्येकाला मागेल त्याला, आणि इथं भेदभाव नाही.
हम्म, हम्म,
रमेश आप्पा कराडकर हे काय सांगणं प्रत्येक कार्यकर्त्याला, विरोधक असेल, आपला असेल, कुणीही असेल, तुमचं जमत असेल नसेल, पण प्रत्येकाला समजा घरकुल, आता मी 40 घरकुल मंजूर करून आणले होते आणि ते साहेबाचं म्हणजे पहिलं म्हणजे त्यांच्याकडं मी लाडानं मागणी केली होती गावात, समजा मी घरकुलचा प्रश्न भरपूर आहे, छोटे म्हणजे कुटुंब आहे ते त्यांना घरकुल घर नाही, त्याच्यासाठी म्हणून 40 लोकांना घरकुल दिलेत.
हम्म, ओके ओके म्हणजे या माध्यमातून बरीचशी कामं झालेली आहेत.
हां.